नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ओबीसी नेत्यांचा जरांगे पाटलांना कडक इशारा, तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही 160 उमेदवार पाडू. लोकसभा निवडणुकीवरून ओबीसी आणि मराठा समाज आमने सामने, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघातून मंत्री छगन भुजबळ यांना पाडण्याची भाषा मनोज जरांगे पाटील करत आहे, परंतु संपूर्ण ओबीसी समाज हा छगन भुजबळ यांच्या पाठीमागे उभा आहे. तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही मराठा समाजाचे 160 उमेदवार पाडू, असा कडक इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे. दरम्यान नाशिकच्या जागेवरून महायुतीत घमासान सुरू आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांना निवडणुकीत उभे राहू द्या, मग सांगतो असा इशारा दिला आहे. दरम्यान जरांगेंच्या याच इशाऱ्यावरून आता ओबीसी नेते प्रकाश आंबेडकर यांनी आक्रमक भूमिका घेतली असून जरांगे पाटील यांच्यावरती निशाणा साधला आहे. दरम्यान यावेळी बोलताना शेंडगे म्हणाले, आम्ही सर्व ओबीसी समाज छगन भुजबळ यांच्या पाठीमागे उभा आहे, त्यामुळे छगन भुजबळ यांना पाडण्याची भाषा जरांगे पाटील करत असतील, तुम्ही फक्त एकच भुजबळ पाडाल, आम्ही तुमचे 160 उमेदवार पाडू, असा इशारा प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. दरम्यान नाशिकमध्ये आम्ही सर्वजण प्रचारात उतरू, संख्येच्या गणिताने बघितलं तर छगन भुजबळ यांना पाडणं शक्य आहे, परंतु तुम्ही जर का छगन भुजबळांना पाडलं तर तुमच्या 160 पैकी एकही उमेदवार निवडून येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा, असं देखील यावेळी शेंडगे यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर यावेळी बोलताना ते म्हणाले, आता जरांगे पाटलांनी हे सर्व धंदे थांबवायला पाहिजे. आमच्या उमेदवाराचा तोटा आणि फायदा कोणाचा होईल या संदर्भात आमची लढाई नाही, आमची लढाई ही आरक्षणाची आहे. आरक्षणाचे 3 तेरा सर्व पक्षाच्या लोकांनी वाजवले आहेत. EVM hack होऊ शकते असे अनेकदा सिद्ध झालंय. त्यामुळे जरांगे पाटलांनी आरक्षणाचा विषय भरकटवून राजकारण करू नये, असं देखील यावेळी शेंडगे यांनी म्हटलं आहे.